रविवारी सायंकाळी 6:30 वाजता एक इसम हातात तलवार घेऊन धात्रक पेट्रोल पंप परिसरात दहशत निर्माण करत असल्याची माहिती मुंबई नाका पोलिसांना मिळाली. त्यानुसार मुंबई नाका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांची चाहूल लागताच संशयित पंपावरून पसार झाला होता. पेट्रोल भरताना 100 रुपयांची फाटलेली नोट दिल्यानं कर्मचाऱ्यांशी वाद झाला. संतापाच्या भरात तो घरी जाऊन तलवार घेऊन परत आला आणि पेट्रोल पंपावर दहशत माजवली. त्याने पेट्रोल पंपावर उपस्थित असलेल्या सुनील एकनाथ पगारे यांच्या डोक्यावर तलवार फेकून मारत प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हेल्मेट असल्याने ते थोडक्यात बचावले. गुन्हे शोध पथकाने तात्काळ तपास सुरू केला. शिपाई गणेश बोरनारे यांना संशयित बजरंगवाडी येथे असल्याची माहिती मिळाली. पथकाने बजरंगवाडी परिसरात सापळा रचून संशयित मदन लक्ष्मण सोमवंशी यास अटक केली. न्यायालयानं त्यास 31 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक समद बेग, पोलीस हवालदार देविदास काढवे, पोलीस अंमलदार दीपक जगदाळे, गणेश बोरनारे, आकाश सोनवणे, विशाल पाठक, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद यांनी कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.